अजिबात klu n honare, तोंडात टाकताच विरघळणारे आणि तीन चार महिने तरी आरामात टिकणारे methiche ladu बघूया. तर सर्वात आधी इथे मी अर्धा किलो मेथीचे दाणे भाजून आणि पीठ दळून रात्रभर कणिक बाजूला ठेवली. सकाळी अशी गोळी मोडून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यात जरा रवेदार वाटून घेतलं. आता कढईत थोडं थोडं तूप घालून मेथीचं पीठ घालून मेथीचं पीठ भाजून घेतलं. लालसर होईपर्यंत पाव किलो गव्हाचं पीठ लालसर होईपर्यंत भाजलं. पाव किलो डिंक तळून घेतला. खारी खोबरे पावडर आणि ड्रायफ्रूट्स पावडर अर्ध्या अर्ध्या प्रमाणात भाजून घेतलं. परत थोडं तूप घालून दोन किलो गूळ घालायचा आणि गूळ पूर्ण वितळू द्यायचा आणि यात दोन चमचे सुंठ पावडर घालायची.
आपल्याला लाडूच्या पिठात हे गुळाची स्लरी अशी गाळून घालायची आणि परत मी याच्यात डिंकाचे डिंक आपल्याला तळून घेतलेला होता तो असं बारीक करून घाल.